Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त आणि राष्ट्रीय एकता दिवसानिमित्त परंडा पोलीस ठाणे येथे शुक्रवारी सकाळी एक अभूतपूर्व उत्साह दिसून आला. धाराशिव पोलीस अधीक्षक रितू खोखर यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित रन फॉर युनिटी आणि एकता शपथविधी या कार्यक्रमांनी परंडा शहरात राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश प्रभावीपणे पोहोचवला. परंडा पोलीस निरीक्षक आसाराम चोरमाले यांच्या सूचनेनुसार पहाटे सव्वा सहा वाजता पोलीस, होमगार्ड, पत्रकार आणि सामान्य नागरिकांसह कमांडो करिअर अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी रन फॉर युनिटीमध्ये सहभाग घेतला. परंडा पोलीस ठाणे ते छत्रपती संभाजी महाराज चौक ते परत पोलीस ठाणे असा तीन किलोमीटरचा हा दौड देशप्रेम आणि एकात्मतेच्या घोषणेमुळे अधिक चैतन्यमय झाला. धावले पोलीस, धावली एकता असा अनुभव यावेळी नागरिकांनी घेतला. देशाच्या अखंडतेची शपथ दौड संपल्यानंतर पोलीस ठाणे परिसरात पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी देशाच्या अखंडतेसाठी आणि एकात्मतेसाठी योगदान देण्याचा दृढ संकल्प करत राष्ट्रीय एकता प्रतिज्ञा घेतली. यावेळी पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत पोलीस ठाण्याचा परिसर स्वच्छ करण्यात आला. अप्पर पोलीस अधीक्षक अशफक आमण, भूम उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल चोरमाले यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम अत्यंत शांततेत आणि प्रभावीपणे पार पडला. परंडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आसाराम चोरमाले, पोलीस उपनिरीक्षक बाबासाहेब खरात, दिलीप पवार, गजानन मुळे तसेच सर्व पोलीस कर्मचारी, कमांडो करिअर अकॅडमीचे संचालक मेजर महावीर तनपुरे, पत्रकार फोटोग्राफर कानिफनाथ गोरे यांच्यासह शहरातील अनेक उत्साही नागरिक यावेळी उपस्थित होते. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.